काका, काय सांगाल, उमटे धरणाचा गाळ या ठिकाणी काढताय, काय नाव?
माझं नाव प्रमोद चांदणकर. निश्चितच मी उमटे धरण संघर्ष समिती यांना धन्यवाद देईन, कारण ही जी सुरुवात आता केलेली आहे ती सर्वांनी एक सामाजिक बांधिलकी म्हणजे राजकीय पक्ष वगैरे जे विरहित ते बाजूला ठेवून आज सामाजिक बांधिलकी म्हणून हे पुढाकार जे घेतलेला आहे ॲडव्होकेट राकेश पाटील यांच्या माध्यमातून, त्या सर्व समितीला प्रथम मी धन्यवाद देईन. कारण हा प्रश्न एका दोघाच्या गावापुरता नसून हा जवळजवळ येथील जवळजवळ 47 गावा आणि वाडी वस्ती जी आदिवासी आहेत यांचा सर्वांचा प्रश्न आहे. आता तसं पाहिलं तर आपल्या विभागामध्ये आज इंडस्ट्रीयल भरपूर प्रमाणामध्ये वाढलेली आहे, जसे की RCF आहे, गेल कंपनी आहे, HP company आहे आणि आज गेलचा विस्तारित मोठा प्रकल्प येत आहे, परंतु पाण्याचं नियोजन तिथं नाही आहे. आणि आपल्या नजदीक असणारं हे धरण सांबरकुंड कधी होईल ते आला त्याचा काही पत्ताच नाही, परंतु जवळ असणारं तयार असलेलं धरण आज ते नेस्तनाबूत होत चाललेलं आहे, म्हणजे काहीच नाही पाणी आज राहिलेलं. आणि हा जो पाण्याचा प्रश्न हा भेडसावत आहे. मागील 2 महिने आम्ही संपूर्ण इथं जो पट्टा जो आहे हा संपूर्ण आम्ही आज 300 रुपये टाकी, 1000 रुपये 500 लिटरचे पाणी आणून आज आम्ही दिवस भागवत आहोत. आणि हे परवडण्यासारखं नाही, कारण ग्रामीण एरिया तसं पाहिलं तर अजून डेव्हलप झालेलं नाही, त्या पाण्यापासून आज ते त्यांना आम्हाला भोगायला लागत आहे. परंतु हे सगळं पाहून आज जर पाहिलं तर नगराध्यक्ष प्रशांतजी नाईक यांना आम्ही धन्यवाद देतो आहे, कारण ते राजकीय विषय हा बाजूला ठेवून एक सामाजिक बांधिलकी म्हणून ते आज पुढे आलेले आहेत, त्यांना प्रथम धन्यवाद देईन. आणि मी सर्व येथील राजकीय पुढं किंवा सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना मी आवाहन करत आहे या माध्यमातून एक सोशल वर्कर म्हणून की त्यांनीसुद्धा पुढाकार घ्यायचं, कारण हे सामाजिक काम आहे, हे सगळ्या समाजाचं आहे, हे वैयक्तिक कोणाचं श्रेय लाटण्याचं काम नाही. कारण प्रशांत नाईक सारख्यांनी राजकीय बाजूला ठेवून जी भूमिका घेतली आहे ती सर्वांनी घ्यावी आणि हातभार लावावं, जेणेकरून हे काम जे 10 दिवसावर जाणं आहे ते 5 दिवसावर येऊन थांबेल आणि लवकर काम होईल, जेणेकरून आपल्या सर्वांचा जो पाण्याचा प्रश्न सुटेल आणि आपल्या सर्वांनाच ते धन्यवाद देतील. या जनतेचं सर्वांचा पाण्या मिळून जे आशीर्वाद मिळणार आहेत हे सगळ्यांना मिळणार आहेत. याच्यावर जास्त काय आता बोलत नाही. ज्यांनी ही जी मदत केली तशीच तुम्हीसुद्धा डंपरच्या माध्यमातून किंवा JCBच्या माध्यमातून सर्वांनी मदत करावी, असे मी सामाजिक बांधिलकीतून या राजकीय आणि पुढाऱ्यांना मी विनंती करते की हा कोणताही पक्षाचा हा अजेंडा नाही किंवा कार्यक्रम नाही आहे, त्यामुळे ह्याच्यात तुम्ही हातभार लावून या कार्यक्रमात सगळ्यांनी भाग घ्यायचा आहे, एवढंच मी आवाहन करते. आणि दोन शब्द आणि विशेष म्हणजे max महाराष्ट्रासाठी मी एक धन्यवाद देईन की आमचं जे प्रश्न आहेत ते आपण समाजाचे प्रश्न आहेत ते आजपर्यंत नेहमीच आपण उचलून धरलेले आहात, त्याबद्दल पुन्हा एक आम्ही आपण धन्यवाद देतो तुम्हाला आणि दोन शब्द थांबवते. धन्यवाद.